महाराष्ट्रामध्ये असेल की देशामध्ये असेल, आपल्याला थर्मल पॉवर चालवण्याकरता कोळसा लागतो आहे आणि प्रत्येक थर्मल पॉवरचं जे युनिट असतं त्या ठिकाणी किती कोळसा लागेल याचं नियोजन असतं. हे सगळं खरं असतानाही आपल्या महाराष्ट्रातील महाजनको एक चांगली कंपनी नावा अशी मानल्या जात होती. दुर्दैवाने गेल्या 2 वर्षापासून, वर्षभरापासून त्या ठिकाणचं नियोजन चुकलेलं आहे. आपल्या प्लांटमध्ये किती कोळसा लागतो, किती वीज निर्माण होते आणि किती मागणी आहे हे सगळं माहीत असताना कोळशाची व्यवस्था केलेली नाही आहे. जेव्हा की महाराष्ट्रामध्ये जो एरिया आहे, नागपूर पासचा एरिया, जो चंद्रपूर, नागपूर, यवतमाळमध्ये कोळशाच्या खाणी आहेत, तिथलं कोळसा बुक करणं, तिथल्या माइन्स बुकिंग करणं, तिथल्या माइन्ससोबत कोळसा खरेदी करार करणं, यामध्ये महाजनकोला आलेलं अपयश आहे. ते अपयश जाणून आलेलं आहे. आणि महाजनकोचे अधिकारी किंवा ऊर्जा मंत्री, मंत्रालय हे सगळेजण महाराष्ट्राच्या बाहेरचा कोळसा आणण्यामध्ये रुची ठेवतात. आणि माझा दावा या ठिकाणी असा आहे की जे ट्रान्सपोर्टर आहेत ते ट्रान्सपोर्टर मंडळी कोळशामध्ये हेराफेरी करून त्यामध्ये दगडांना काळा रंग देऊन मिक्स करतात, असे अनेक पुरावे आहेत त्या ठिकाणी. चोरीच्या ऐवजी दुसरी कोणती तरी स्लॅग टाकून देतात आणि अशा प्रकारे कोळशामध्ये भेसळ करून कोळसा पुरवठा करणारे यंत्रणा कमी नाहीत ट्रान्सपोर्टर. आणि या सगळ्या गोष्टी पाहत असताना अनेक माइन्स अशा आहेत, खदानी आजकाल WCLमध्ये कास्ट प्लस खदानी आहेत. जसे की आता नागलोर माइन आहे, माझ्या एरियामध्ये, जिल्हा चंद्रपूरमध्ये आहे. त्या माइनचं महाजनको ॲग्रीमेंट करत नाही कास्ट प्लस म्हणून, पण ओरिसाचा कोळसा आणते ते, पण तो आपल्या प्लांटच्या जवळ असलेल्या माइनसोबत ते करार करत नाही. तुम्हाला अशा या ठिकाणी धोपटाला माइनचं करार करण्याकरता महाजनकोला आम्ही खूप विचार केला, तुम्ही करार केल्याशिवाय ती माइन ओपन होणार नाही. तर त्या माइनसोबत, कोळसा खदानीसोबत मध्य प्रदेश सरकारने 15 लाख टन कोळसा घेतला, तेव्हा ती माइन सुरू होण्याच्या मार्गावर आल्यावर महाजनकोने 10 लाख टन कोळसा घेतला वर्षाचा, तेव्हा ती खदान सुरू झाली. परंतु अशा प्रकारे मध्य प्रदेश सरकार इथून कोळसा घेत आहे, महाजनको घेत नाही. त्यांना ओरिसाचा कोळसा पाहिजे ठेकेदारांशी समझोता करून. आणि तसं आता ही नागलोरमध्ये एक माइन आहे, तिचा पण करार महाराष्ट्र सरकार करत नाही. तोही जर करार केला तर कोळसा त्यांना मिळू शकतो, परचेस ॲग्रीमेंट करायचं असतं. अशा प्रकारे महाजनको, ऊर्जा मंत्रालय, ऊर्जा मंत्री यामध्ये खूप चुका करतात, जाणून करतात. निव्वळ आपल्या मर्जीच्या लोकांना काम देता येईल का? दूर अंतरून कोळसा आणला तो महाग पडतो माहीत असून बाहेरचा कोळसा आणायचा. आणि नियोजन जे करताना ज्या ठिकाणी आपल्याला कोळसा किती लागतो हे सगळ्यांना माहीत आहे. मग 10 दिवस 15 दिवस स्टॉक करण्याकरता कोणती अडचण आहे का? 7 दिवस कधी करू शकतो, ते करत नाही. जागा आहे, शेड तयार केलेले आहेत, स्टोअर करण्याकरता डम्पिंग ग्राउंड आहेत, हे सगळं आम्हाला माहीत आहे. परंतु यात ऊर्जा मंत्रालय, ऊर्जा मंत्री काय लक्ष घालायला तयार नसल्यामुळं हा शॉर्टेज उद्भवतो आहे. ज्या राज्यामध्ये कोळसा उत्पादन होतच नाही त्या राज्यामध्ये उत्पादन व्हायला त्रास कमी आहे. आपल्याला कोळसा उत्पादन होतो, कमी होत नाही. 50 मिलियन टनचं उत्पादन महाराष्ट्रामध्ये होत असतं, तरी पण शॉर्टेज हे अपयश महाजनकोचं आहे, ऊर्जा मंत्रालयाचं आहे, राज्य सरकारचं आहे. मुख्यमंत्री यावर लक्ष घालत नाही हे दुर्दैवानं सांगावं लागतं, पण त्यांनी लक्ष घातलं आणि नवीन होणाऱ्या कोळशाच्या खाणी, ज्या चिंचोली एक माईन आहे राजुरा तालुक्यात, ती का थांबली? तर राज्य सरकार ॲग्रीमेंट करत नाही कोळसा खरेदीचं. नागलून थांबली, धोपटा थांबली ती सुदैवानं मध्य प्रदेशमुळे सुरू झाली. अशा प्रकारे हे नियोजन शून्य सरकार आहे. केंद्र सरकारच्या नावानं बोंबलण्यात काही अर्थ नाही. तुमच्यापाशी उत्पादन करण्याची क्षमता असूनही, ग्राहक असतानाही तुम्ही कोळसा खरेदी करण्यामध्ये चुका केलेल्या आहेत, म्हणून हा परिणाम होत आहे. तो दुरुस्त होऊ शकतो असा दावा आहे. देशात कोळशाचं उत्पादन वाढलेलं आहे. देशात कोळशाचं उत्पादन कमी झालं हे म्हणणं खरं नाही, चुकीचं आहे. अनेक नवीन माइन्स ओपन झाल्या, त्यामुळे उत्पादन वाढत, पण दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये त्याची कदर नाही, ॲग्रीमेंट नाही, खरेदी नाही आणि जुने पैसे देत नाही. परिणाम असे भोगावे लागत आहे जनतेला.